लोकनेते प्राध्यापक शरद पाटील विद्यालयात साहित्यिक शंकर पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त व्याख्यान पार पडले. स्वर्गीय कथालेखक आणि साहित्यिक शंकर पाटील यांच्या जन्मशताब्दीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन झाले. व्याख्यानाचे पहिले पुष्प प्राध्यापक प्रकाश पाटील यांनी गुंफले. आपल्या असामान्य लेखणीने जनसामान्यांच्या मध्ये छाप पाडले. त्यांचे marathi साहित्य वाचनीय आणि टवटवीत असल्याचे इंग्रजी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर प्रकाश पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी marathi विभाग प्रमुख प्राध्यापक अविनाश भोरे यांनी जन्मशताब्दीनिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचे म्हटले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रभारी प्राचार्य डॉक्टर SB Patil हे होते. ग्रामीण साहित्यात शंकर पाटील यांचं योगदान प्रभावी असल्याचं सांगितलंय. सूत्रसंचालन प्राध्यापक लक्ष्मण शिंदे यांनी केलंय. यावेळी प्राध्यापक प्रशांत भंडारे, प्राध्यापक विशाल घोरपडे, प्राध्यापक SB Satpute उपस्थित होते. उपप्राचार्य डॉक्टर सुवर्णा पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलंय.